सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दहा लाखाची खंडणीखोराला रंगेहात पकडून बिबवेवाडी पुणे पोलिसांनी आवळल्या मुसक्या. सदर माहिती अशी की बिबवेवाडी पुणे येथील व्यावसायिकास गौरव प्रमोद दुगड, राहणार वसंतबाग सोसायटी, बिबवेवाडी पुणे यांना त्यांच्या मोबाईलवरील त्यांच्याच कडील ड्रायव्हर अमित दत्तात्रय थोपटे, राहणार गुरुदत्त अपार्टमेंट, बालाजी नगर, धनकवडी, पुणे याने तक्रारदार यांचे वडिलांचे मोबाईल मधून अश्लील मेसेज स्वतःचे मोबाईल मध्ये पाठवून त्याचे स्क्रीनशॉट काढले व ते स्क्रीनशॉट तक्रारदार यांना पाठवून त्यांचे बदनामी करण्याची व कुटुंबाला जीवेठार मारण्याची धमकी देऊन दहा लाख रुपयांची खंडणी मागितल्याची तक्रार तक्रारदारांनी केली. तक्रारदाराचे तक्रारीत तथ्य वाटत नसल्याने बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व तपास पथकाचे खात्री करून तात्काळ सापळा रचला. त्याचवेळी आरोपीने तक्रारदार यांना फोनवर मेसेज करून खंडणी मागितली व खंडणीचे पैसे घेऊन पुष्पा हाईट्स, दुसरा मजला, पुष्पा मंगल चौक, पुणे येथे येण्यास कळवले. त्यावेळी बिबवेवाडी पोलिसांनी सापळ्याची तयारी केली व खंडणीखोरास देण्यासाठी डमी चलनी नोटा तयार ठेवून आरोपीस मोबाईलद्वारे पैसे जमा केल्याचे मेसेज पाठवून दिले व त्यावर आरोपीवरील ठिकाणी खंडणीचे पैसे घेण्यासाठी येणार असल्याची खात्री झाल्याने सदर बाबत राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडल पाच यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली बिबवेवाडी पोलिसांनी साध्या वेशात जाऊन सदर खंडणीखोरास खंडणीची रक्कम घेताना रंगेहात पकडले. त्यास त्याचे नाव, पत्ता व खंडणी मागण्याचे कारण विचारले असता त्याने मार्केटमध्ये उधारी झाली असल्याने व देणे जमत नसल्याने खंडणी मागितल्याचं सांगितले. आरोपीने स्वीकारलेली खंडणीची रक्कम पंचनामा तसेच आरोपीला ताब्यात घेतले. सदर घटनेबाबत बिबवेवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे. सिटी इंडिया न्यूज साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.